तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्याच्या हिवरखेड येथील एका वृत्तपत्राचे प्रतिनिधी जमीर शेख हे आपल्या परिवारासहित स्थानिक तळेगाव वेस परिसरात राहतात. ते हिवरखेड प्रेस क्लबचे सचिव तथा All Journalist and Friends Circle पत्रकार संघटनेचे तालुका सचिव आहेत. त्यांच्या घराच्या दरवाजासमोर 22 एप्रिलच्या मध्यरात्री अज्ञात इसमांनी जादूटोणा करून दरवाजाला कुंकू, लिंबू, मिरची बांधून पूजा केल्याने एकच खळबळ निर्माण झाली. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन कोण्यातरी अज्ञात इसमाने हिरवी बांगडी, हळद कुंकू, हळकुंड, कुंकू, लाल शेंदूर व निंबू त्यांच्या बंद दरवाजाच्या खालच्या चौकटजवळ पूजन केलेल्या स्थितीत जमीर शेख यांना सकाळी जागे झाल्यावर दिसले. या घटनेनंतर पत्रकार जमीर शेख यांनी आपल्या मित्रांसह पत्रकार बांधवांना बोलावून या घटनेची माहिती दिली. तर हा अंधश्रद्धेतून केलेला प्रकार असून अशा अंधश्रद्धेला आपण घाबरत नसल्याची प्रतिक्रिया शेख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
पाइप में पानी मग गंदा है, अलग रखो दूसरे मम्मी के पास.
सगळ्यांनी पहिले.